श्रीपाद वल्लभ चरित्रामृत श्रीपाद अध्याय तीन पळणीस्वामी दर्शन कुरपूरचे श्रीपाद वल्लभ स्वामींचा स्मरण महिमा विचित्रपूर सोडून मी तीन दिवस प्रवास केला मार्गात अन्न पाण्याची व्यवस्था ईश्वर कृपेने होत होती चौथ्या दिवशी अग्रहारपूरला पोहोचलो तेथील एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभे राहून ओम भिक्षांदे हि असे म्हणून भिक्षा मागितली त्या घरातून एक अतिशय क्रोधायमान झालेली एक स्त्री बाहेर आली ती म्हणाली भात नाही लात नाही मी थोडा वेळ तसाच दारासमोर उभे राहिलो थोड्याच वेळात त्या घरातील ग्रहस्थ बाहेर आले आणि म्हणाले माझ्या पत्नीने रागाने माझ्या डोक्यावर मातीचे मडके फोडले व आता त्याच्या किमती एवढे पैसे आणून द्या असे म्हणून घरातून बाहेर घालविले मी आपणाबरोबर येतो दोघे मिळून भिक्षा मागूया मी म्हटले समस्त जीवांना अन्न पाणी पुरविणारे सर्वव्यापी असलेले श्री दत्तप्रभूच आहेत समोरच्या पिंपळाच्या झाडाखाली बसून आपण त्यांचे चिंतन करूया आम्ही दोघे त्या विशाल पिंपळाच्या झाड छायेत बसून श्री दत्तप्रभूंचे भजन करू लागलो भूक लागल्याने आवाजसुद्धा अगदी बारीक येत होता इतक्यात तिथे विचित्रपूरच्या राजाचे दूत आले ते म्हणाले आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले आहे राजेसाहेबांनी तुम्हाला घेऊन या अशी आज्ञा केली आहे आपण आमच्याबरोबर घोड्यावर चालावे मी म्हणालो मी एकटा येणार नाही माझ्याबरोबर माझ्या मित्रास येऊ देत असल्यास मी येईल त्या राजदूतांनी माझी विनंती मान्य केली आम्हा दोघाच घोड्यावर बसवून ते दूत राजवाड्याकडे निघाले त्या गावचे लोक आश्चर्याने पाहत होते राजवाड्यात पोहोचल्यावर राजाने आमचे स्वागत केले व म्हणाला तुम्ही गेल्यानंतर आमचा युवराज एकाएकी बेशुद्ध पडला आम्ही घाबरून गेलो राजवैद्यांना बोलवले परंतु ते येण्याच्या अगोदरच युवराज शुद्धीवर आला त्याने डोळे उघडून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा मंत्राचा उच्चार करण्यास सुरुवात केली थोड्या वेळाने युवराजाने सांगितले की तो विशुद्ध असताना एक सोळा सतरा वर्षाचा आजान बाहू अत्यंत दैदिप्यवान कांतीचा एक यती आला त्याने युवराजाच्या जिभेवर विभूती घातली आणि त्याच क्षणी त्याला वाचा प्राप्त झाली राजाने विचारले ते यती कोण होते श्री दत्तप्रभूंशी त्यांचे काय नाते आहे हे सारे विस्तारपूर्वक सांगावे मी सांगितले युवराजाला दिसलेले सोळा सतरा वर्षाचे दिव्य स्वरूप यती श्री श्रीपाद श्रीवल्लभ आहेत त्यांनीच युवराजास वाचा प्राप प्रदान केली ते श्री दत्तप्रभूंचे कलियुगातील अवतार आहेत त्यांच्या दर्शनासाठीच मी कुरहपूर क्षेत्री जात आहे मार्गात अनेक पुण्य पुरुषांचे संत महात्म्याचे दर्शन होत आहे दरबारातील सर्व लोकांनी श्रीपाद श्रीवल्लभांचा मुखाने जय जयकार केला राजाने मला व माझ्याबरोबर आलेल्या त्या ग्रहस्थास सुवर्ण मुद्रा दान दिल्या त्या घेऊन आम्ही निघालो राजाच्या राजगुरूने म्हटले आपणामुळे आम्हाला ज्ञानोदय झाला व दत्त महिमा काढा आम्ही आतापर्यंत वैष्णव व शैव या भेदात पापच करीत होतो आपणच आम्हाला खरा मार्ग दाखविला आमच्याबरोबर माधव व नबुद्री नावाचा एक ब्राह्मण सुद्धा कुरवपुरास श्रीस्वामींच्या दर्शनास निघाला आम्ही तिघे विचित्रपूर सोडून अग्रहारपूर या गावी आलो माझ्याबरोबर आलेल्या अग्रहारपूर अग्रहारपूरच्या ग्रहस्थाने राजाने दिलेल्या सुवर्णमुद्रा आपल्या पत्नीस दिल्या ती अत्यंत आनंदित झाली तिने सर्वांना यथेच भोजन दिले त्यानंतर ती, ती श्री श्रीपाद श्रीवल्लभांची भक्त झाली मी आणि माधव नंबुद्री चिदंबरमकडे जाण्यास निघालो सध्याच्या गोंटूर मंडळातील नंबुरू गावात अनेक विद्वान ब्राह्मणांचे वास्तव्य होते मळियाळ देशातील राजाने नंबुरू येथील अनेक विद्वान पंडितांना आपल्या देशात बोलवून राजाश्रय दिला होता हेच ब्राह्मण नंबुद्री ब्राह्मण या नावाने प्रसिद्ध झाले हे आचारसंपन्न असून परमेश्वरावर दृढ श्रद्धा असलेले वेद संपन्न ब्राह्मण होते परंतु माझ्यासमोर असलेला माधव नंबुद्री लहानपणीच माता पिताच्या छत्राला मोकला असल्याने निरक्षर होता त्याची श्री दत्तप्रभूंवर मात्र गाढ श्रद्धा होती चिदंबराला गेल्यावर तेथे श्री स्वामी नावाचे एक सिद्ध महात्मा असल्याचे कळले त्यांच्या दर्शनासाठी पर्वतावरील त्यांच्या एकांतात असलेल्या गुहेकडे गेलो गुहेच्या द्वाराजवळ जाताच स्वामींनी आम्हाला बघून माधवा शंकरा दोघे मिळून आलात आमचे अहो भाग्य असे म्हणाले प्रथम भेटीतच नाव माहीत नसताना हाक मारणारे हे सिद्ध आहेत तीड मात्र संशय स्वामी म्हणाले बाबांनो श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार मी हा देह त्यागून दुसऱ्या तरुण अशा देहात प्रवेश करणार आहे ती वेळ आता आली आहे मी या शरीरात तीनशे वर्ष आहे या देहाचा त्याग करून नूतन शरीरात पुन्हा तीनशे वर्ष राहावे अशी श्रीपादांची आज्ञा झाली आहे जीवनमुक्त झालेले जनन मरण रूप सृष्टिक्रमाला अतीत असलेले आणि समस्त सृष्टीला चालविणारा महासंकल्प म्हणजेच श्री, श्री श्रीपाद श्रीवल्लभ पुढे पळणी स्वामी म्हणाले अरे शंकरा तू विचित्रपुरीतील कणाद महर्षींच्या कणाद सिद्धांताविषयी बोलला होतास त्याचे वर्णन करू सांग स्वामींच्या प्रश्नांना उत्तर देताना मी म्हणालो स्वामी मला क्षमा करा कणाद महर्षींच्या विषयी व त्यांच्या सिद्धांताच्या बाबतीत मला फारच थोडी माहिती आहे मी सांगितलेली माहिती ही श्री दत्तप्रभूंनीच माझ्या तोंडून वदवली होती हे तर स्वामींना ज्ञात आहेच करुणास्वरूप पळणी स्वामींनी कणसिद्धांत सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले समस्त सृष्टीसुद्धा परममूल अशा अणुंनी निर्माण झाली आहे त्या परमाणूंपेक्षा कणांच्या अस्तित्वाने विद्युत शक्ती उद्भवते हे सूक्ष्म कण आपापल्या कक्षेमध्ये परिभ्रमण करीत असतात स्थूल सूर्याभोवती ग्रह आपल्या भिन्न भिन्न कक्षेतून परिभ्रमण करीत असतात त्याचप्रमाणे हे कण सुद्धा आपल्या केंद्रबिंदूस अनुसरून परिभ्रमण करीत असतात या सूक्ष्म कणापेक्षा सूक्ष्म अशा स्थितीत प्राणिमात्रांचे समस्त भावोद्वेगाचे स्पंदन चालू असते स्पंदनशील अशा जगात काहीच स्थिर नाही चंचलता हा याचा स्वभाव आहे क्षणोक्षणी बदलणे याचा स्वभाव आहे या स्पंदनापेक्षा सूक्ष्म स्थिती दत्त प्रभूंचे चैतन्य असते यावरून मला सर्वात महत्वाचे म्हणजे सूक्ष्म असलेल्या सगळ्यांपेक्षाही सूक्ष्म अशा श्री तत्तप्रभूंचा अनुग्रह मिळविणे जितके सोपे आहे तितकेच कठीण सुद्धा आहे प्रतिकणांचे अनंत भाग केले असता एक एक कणाचा भाग शून्या समान होतो अनंत अशा शून्याचे फलस्वरूपच ही सृष्टी आहे पदार्थसृष्टी ज्या प्रकारे होते त्याचप्रमाणे व्यतिरेकी पदार्थांचे सुद्धा असते या दोघांचे मिश्रण झाल्यास व्यतिरेक पदार्थांचा नाश होतो पदार्थांची गुणात सुद्धा फरक होतो अर्चावतारात प्राणप्रतिष्ठा केली असता ती मूर्ती चैतन्यवंत होऊन भक्ताची मनोकामना पूर्ण करते सर्व मंत्र कुंडलिनी शक्तीमध्ये असतात गायत्री मंत्र सुद्धा या शक्तीमध्ये सामावलेला असतो गायत्री मंत्रात तीन पाद आहेत असा सर्वसाधारण समज आहे परंतु या मंत्रात चौथा पाद सुद्धा आहे तो असा परो रजसी सावदोम चतुष्पाद गायत्री निर्गुण ब्रह्मास सूचित करते कुंडलिनी शक्ती चोवीस तत्वापासून या विश्वाची निर्मिती करते गायत्री मंत्रास चोवीस अक्षरे आहेत चोवीस संख्येला गोकुळ असे सुद्धा नाव आहे गो म्हणजे दोन कुळ म्हणजे चार ब्रह्मस्वरूपात कोणताच बदल होत नाही पर परिवर्तनातीत असते म्हणून ते नऊ या संख्येने सूचित केले जाते आठ ही संख्या महामायेचे स्वरूप दर्शविणारी आहे श्रीपाद श्रीवल्लभांचे भक्तगण त्यांना दो चौपाती देवलक्ष्मी असे म्हणत असत सर्व जीवांचा प्रतिस्वरूप परब्रह्मच आहे पतिदेव म्हणजे नऊ संख्या लक्ष्मी म्हणजे आठ संख्या दो म्हणजे दोन संख्या चौ म्हणजे चार संख्या सूचित करते म्हणून दो चौ पती लक्ष्मी याचा अपरभुवंश होऊन दो चौपाती देवलक्ष्मी असा झाला हे सर्व जीवांना चोवीस अठ्ठ्याण्णव या संख्येची आठवण करून देतात गोकुळामध्ये परब्रह्म पराशक्ती हे श्रीपाद श्री वल्लभ या रूपानेच आहेत श्रीकृष्ण परमात्मा हे श्रीपाद श्री वल्लभच आहेत गायत्री मंत्राचे स्वरूप त्यांच्या निर्गुण पादुके समान आहे स्वामी पुढे म्हणाले भावा शंकरा स्थूल मानव शरीरात बारा प्रकारचे भेद आहेत सर्वांना अनुभवास आलेले स्थूल शरीर सूर्याच्या प्र प्रभावात आलेले आहे श्रीपाद वल्लभ पिठिकापुरम येथे मानव शरीराने अवतार घेण्यापूर्वी सुमारे एकशे आठ वर्षे या प्रदेशात आले होते त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला होता सध्या ज्या रूपात ते कुरहपूर क्षेत्रात आहेत त्याच रूपात ते येथे आले होते त्यावेळी आश्चर्यकारक घटना घडली हिमालयातील काही महायोगी बद्री केदार तीर्थ क्षेत्रातील बद्रीनारायणाची ब्रह्मकमळे अर्पण करून पूजा करीत होती ती बद्री नारायणाचे चरणी वाहिलेली ब्रह्मकमळे श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणावर येऊन पडत हे दृश्य आम्ही स्वतः नेत्राने पाहिले आहे स्वामींच्या त्या दिव्य वक्तव्याने मी अगदी भारावून गेलो अंगी रोमांच उठवू लागले मी त्यांना विचारले ब्रह्मकमळ म्हणजे काय ते कोठे मिळतात त्या फुलांची पूजा केली असता श्री दत्तप्रभू संतुष्ट होतात असे आपल्या सांगण्यावरून कळाले तरी कृपा करून आपण माझ्या शंकेचे समाधान करावे माझ्या विनंतीला मान देऊन श्री पळणी स्वामी स्नेहपूर्ण नजरेने माझ्याकडे पाहत म्हणाले श्री महाविष्णूंनी श्री सदाशिवाची ब्रह्मकमळाने पूजा केली होती श्री विष्णूंच्या नाभीतील कमळाला सुद्धा ब्रह्मकमळ असे म्हणतात दिव्य लोकातील ब्रह्मकमळा समान भूमंडलातील हिमालयामध्ये सुद्धा हे कमळ सापडते सुमारे बारा हजार फुटावर हिमालयात वर्षातून एकदाच हे उमलते अर्धरात्रीच्या वेळी हे फूल उमलते आणि उमलत असताना सभोवतालच्या परिसरात अद्भुत सुवासाने भरून जातो हिमालयातील साधक महात्मे अशा महात्मेकमळाच्या शोधात असतात शरद ऋतूपासून वसंत ऋतूपर्यंत हे बर्फामध्येच असतात चैत्र मासाच्या आरंभी हे बर्फातून बाहेर पडते ग्रीष्म ऋतूमध्ये याची विकासाची प्रक्रिया घडते अमरनाथ येथील अमरेश्वर हिमलिंगाचे दर्शन श्रावण शुद्ध पौर्णिमेस होते आणि याच वेळी अर्धरात्री हे पूर्ण विकसित होऊन उमलते हिमालया तपस्या करणाऱ्या तपस्वी सिद्ध पुरुषासाठी व साधकासाठी ही परमेश्वरी अद्भुत लीला होत असते ब्रह्मकमळाच्या दर्शनाने सर्व पाथकांचा नाश होतो योग सिद्धीतील विघ्नेह नष्ट होतात या कमळाच्या दर्शनाने योगी तपस्वी सिद्ध पुरुष आपापल्या मार्गात उच्च स्थिती प्राप्त करतात ज्या भक्तांच्या भाग्यात या ब्रह्म कमळाचे दर्शन असते त्या सर्वांचे दर्शन घेणे झाल्यावर हे कमळ अंतर्धारण पावते श्री पळणीस्वामी पुढे म्हणाले बाबा शंकरा मी दहा दिवस समाधीत बसण्याचे ठरविले आहे दर्शन घेण्याच्या आर्त इच्छेने कोणी भक्त आल्यास माझ्या समाधीत भंग न पडू देता त्यांना शांतपणे दर्शन करवा साप चावून मृत झालेले कोणी आल्यास त्यांना मी समाधीमध्ये असल्याचे सांगून मृतदेहास नदीच्या प्रवाहात अथवा जमिनीत पुरून ठेवावे अशी माझी आज्ञा आहे असे सांगावे श्री पळणीस्वामी बसलेल्या आसनावर समाधीस्थ झाले मी आणि माधव दोघे मिळून येणाऱ्या भक्तांना दुरून अत्यंत शांतपणे दर्शन घडवून आणीत होतो दर्शनास आलेल्या काही भक्तांनी तांदूळ डाळ पीठ असे साहित्य स्वामींना अर्पण करण्यासाठी आणले होते ते पाहून माधवने स्वयंपाक करायचे ठरवले सर्पणासाठी उपयोग आणण्यासाठी त्याच्याजवळच पडलेले एक वाढलेले मोठे नारळाच्या झाडाचे पान दिसले ते आणण्यासाठी तो त्या पानाजवळ गेला त्याच्याबरोबर एक भक्त सुद्धा होता माधवने ते पान उचलून खांद्यावर ठेवले इतक्या त्या पानाखाली बसून विश्रांती घेत असलेला एक सर्प रागाने त्याला कडकडून चावला त्या सर्पाचे विष एवढे दाहक होते की माधव तत्काळ काळा निळा होऊन मृत पा झाला जमिनीवर पडला दोघा तिघांनी मिळून मिलू, मिळून त्याला गुहेजवळ आणले ते दृश्य पाहून मी घाबरून गेलो काय करावे ते सुचे ना तेव्हा स्वामींच्या आदेशानुसार त्याला जमिनीत ठरवून एक खड्डा खोदण्यास सुरुवात केली इतर भक्तांनी मला मदत केली त्या खड्ड्यात तो मृतदेह ठेवून मी आलो तेवढ्यात तेथील काही लोक एक सतरा अठरा वर्षाच्या सर्पधवंशाने मृत झालेल्या मुलास घेऊन आले प्रथम माधवची दुर्घटना नंतर ही घट गट, दुसरी घटना पाहून मला रडू आवरणासे झाले मी कसे बसे त्यांना स्वामींची आज्ञा सांगितली गावातील लोकांनी गुहेजवळच एक खड्डा खोदून त्या मुलास त्यात झोपविले रोज स्वामींच्या दर्शनासाठी तीन चार लोक येत असत त्यांना मी दर्शन घडवून आणीत असे असे दहा दिवस गेले अकराव्या दिवशी ब्राह्म मुहूर्तावर श्री पळणी स्वामी आपल्या समाधीतून बाहेर आले आणि माधवा माधवा अशी हाका मारू लागले मी रडत रडत झालेली घटना त्यांना सांगितली स्वामींनी मला समजाविले त्यांनी योगदृष्टीने माझ्याकडे पाहिले तेव्हा माझ्या पाठीच्या कण्यात थोडे चलनवलन झाल्यासारखे वाटले व ते, वा वाट वा ते दुखू लागले नंतर पुन्हा एकदा अगदी प्रसन्न चित्ताने माझ्याकडे पाहिले आणि माझी सारी वेदना नष्ट झाली स्वामी मला म्हणाले बाबा शंकरा माधवला श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन स्थूल शरीराने होणार नव्हते त्यामुळे त्यांचे सूक्ष्म शरीर गेल्या दहा दिवसांपासून कुरमपुरात असलेल्या श्री चरणांच्या सानिध्यात आहे काही झाले तरी त्यांची इच्छा पूर्ण झाली श्रीपाद श्री वल्लभांची लीला अगाध आहे ही कोणी ओळखू शकत नाही काळ कर्म कारण यांचे रहस्य कोणी जाणू शकत नाही हेच खरे ते केवळ स्वामीच जाणू शकतात माधवला पुन्हा स्थूल शरीरात आणण्याचे काम प्रभूंनी मजवर सोपविले आहे असे श्री पळणीस्वामी म्हणाले स्वामींच्या आदेशानुसार माधवचा मृतदेह बाहेर काढून आणला व दक्षिणेकडील घनदाट असलेल्या ताडाच्या झाडाजवळ जाऊन मोठ्याने माधवास दंश केलेला नागराजा राजा श्रीपाद श्री वल्लभांच्या आज्ञेनुसार तू पळणीस्वामींच्या जवळ यावे अशी साथ घातली श्री पळणीस्वामींनी आपल्या वस्त्रातून चार कवड्या काढल्या व त्या मृतदेहाच्या चारी बाजूस ठेवल्या थोड्याच वेळात त्या कवड्या उंच उडाल्या व आकाशात चार दिशांनी फेकल्या गेल्या पाच दहा मिनिटाचाच उत्तरेकडून एक साप आला स्वामींच्या चार कवड्या त्यांच्या फणा फण्यात रुतून बसल्या होत्या त्यामुळे तो त्रस्त होऊन फुस फुस असा ध्वनी करीत होता स्वामींनी माधवच्या शरीरातील विष काढून घेण्यास सांगितले सर्पदंश ज्या ठिकाणी झाला होता तेथूनच त्याने सर्व विष काढून घेतले श्रीपळणी स्वामींनी श्रीपाद श्री वल्लभांना श्री श्री मनोमणी नमस्कार केला व त्या सर्पावर मंत्रोदक शिंपडले तो सर्प स्वामींच्या पदकमलांना स्पर्श करून व त्यांना तीन प्रदक्षिणा घालून निघून गेलं श्री पळणी स्वामी म्हणाले अरे शंकरा हा साप गेल्या जन्मी एक स्त्री होता तिने आयुष्यात थोडे पाप थोडे पुण्य केले होते तिने एका दत्तभक्ताला जेव घातले होते हा पुण्याचा भाग होता यथाकाली तिने देह सोडल्यावर यमदूत तिला यमराजाकडे घेऊन गेले तिला यमराज म्हणाले तू एकदा एका दत्तभक्तास जेवण दिलेस त्याचे विशेष पुण्य तुला लाभले आहे तुला पाप प्रथम भोगायचे आहे पुण्यफल ती स्त्री म्हणाली थोडे आहे ते मी प्रथम भोगते त्याप्रमाणे तिला पाप यवणीत सर्पाच्या यवणीत जन्म मिळाला तिची वृत्ती सर्वांना हडी करण्याची असल्याने वाटेत जो कोणी आडवा येईल त्याला ती चावत असे ती स्त्री मानव जन्मात रजोगुणी असल्याने तिच्या केवळ जवळ गेल्याने माधवास तिने दर्श केला होता तिच्या पुण्याईनेच माधवास तिने दंश केला होता माधव मात्र पूर्वजन्नीच्या पापामुळे मरणासन्न अवस्थेत गेला होता कालांतराने श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने त्या स्त्रीची सर्प यवनेतून मुक्तता झाली श्री दत्तप्रभू अल्पसंतोषी आहेत थोड्या सेवेवर ते भक्तास प्रसन्न होऊन अमाप फळ देतात श्री दत्तांच्या नावाने कोणाही व्यक्तीस अन्नदान केल्यास जर ती व्यक्ती योग्य असल्यास त्या अन्नदान अन्नदानाचे विशेष फळ मिळते अन्नाच्या थोड्या भागाने मन बनते अन्नदात्याचे मन बुद्धी चित्त अहंकार शरीर मंगल स्पंदनाने भरून जाते यामुळे त्याच्यात लोकांना आपणाकडे आकृष्ट करण्याची शक्ती उत्पन्न होते पुढे पळणी स्वामी म्हणाले इच्छित वस्तूची समृद्धी म्हणजेच लक्ष्मीची कृपा कटाक्ष ही सृष्टी सगळीच सूक्ष्म स्पंदनाने सूक्ष्म नियमांनी चालत असते श्रीपाद श्री वल्लभांचे नामस्मरण लक्ष्मी धन ऐश्वर समाधान प्रदान करणारे आहे त्यांच्या अनुग्रहितांच्या भाग्याचे काय वर्णन करावे श्री चरणांच्या अनुग्रहानेच दहा दिवस जमिनीत पुरलेल्या माधवच्या शरीरास काही झाले नाही त्याला प्राणदान करणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभांची करुणा दया भक्तप्रेम हे शब्दाने वर्णन करता येत नाही माधवामध्ये चैतन्य येऊ लागले त्याने तहान लागल्यामुळे पाणी मागितले श्री पळणी स्वामींनी त्याला समजावून प्रथम तूप पिण्यास दिले ते घेतल्यावर फळांचा रस दिला आणि थोड्या वेळाने पाणी दिले माधव पुनर्जीवित झाल्याने आमच्या आनंदाला सीमा राहिली नाही माधवाने आपला अनुभव सांगण्यास सुरुवात केली मी सूक्ष्म शरीराने कुरहपुरात पोहोचलो श्री आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घेतले श्रीपाद श्रीवल्लभ अजाण बाहू आहेत त्यांचे नेत्र विशाल आहेत त्या नेत्रामध्ये जीवांच्या प्रती करुणा दया प्रेम निरंतर प्रवाहित होत असते मी स्थूल देहधारी नसल्यामुळे तेथील स्थूल देहधारी भक्तांना मी दिसत नव्हतो श्री वल्लभांनी कुरवपुरातील त्या दीपा द्वीपाच्या मध्यभागी या जा अशी आज्ञा केली मी श्री वल्लभांचे नामस्मरण करत त्या द्वीपाच्या मध्यभागातून खोलाकडे खोलामध्ये गेलो भूमीमध्ये खोलात भूकेंद्राजवळ अनेक प्रसाद प्रासाद वरांडे असल्यासारखे वसले ते पाताळ लोकच <coughs> आहे अशी खात्री झाली स्थूलता पाहणाऱ्याला स्थूल रूप पदार्थच दिसतात माझ्यासारख्या सूक्ष्मरूप धारित शरीराला सूक्ष्म रूप, रूप असलेले लोक तिथे ते दिसले तेथे असणारे लोक नाग जातीचे असून कामरूप धारण केले होते त्यांना इच्छा असलेले रूप धारण करण्याची शक्ती होती त्यांना साधारणत नागरूपातच संचार करणे आवडे तेथे मी अनेक महा पाहिले काही सर्पांना हजार फणे होते फण्यावर मणी असून त्या मण्यातून दिव्य तेज प्रसारित होत होते अन्य नाग योग मुद्रेत असल्यासारखे फणे उकलून मौन मुद्रेत होते आश्चर्य असे की त्यातच एक महासर्प होता त्या सर्पाला हजार फणे होते त्या महासर्पावर श्रीपाद श्रीवल्लभ श्री, श्री महाविष्णूंसारखे श्रयण करीत होते तेथे असलेले वे महासर्प वेदगान करीत होते चिदानंद स्वरूपाने स्वामी ते गायन ऐकत होते माझ्या बाजूला असलेल्या एका महासर्पाने श्रीदत्त प्रभूंचा महिमा सांगण्यास सुरुवात केली तो म्हणाला श्री दत्तप्रभू नेपाळ देशात असलेल्या चित्रकूटातील अनसुया पर्वतावर अत्री अनसुयेच्या पुत्र रूपाने युगात अवतरले ते अवतारण संपविता सूक्ष्मरूपात नीलगिरी शिखरावर श्रीशैल शिखरावर शबरगिरी शिखरावर सह्याद्रीमध्ये संचार करीत असतात त्यांना नाथ संप्रदायातील गोरक्षनाथाला योग मार्गाचा उपदेश दिला ज्ञानेश्वर नावाच्या योग्याला खेचरी मुद्रेत बसलेल्या निनाकार योगी रूपात दर्शन दिले श्री दत्तप्रभू देश काळाहून अतीत आहे श्री प्रभूंच्या सान्निध्यात आम्हाला भूत भविष्य वर्तमान हे वेगवेगळे दिसत नाही सगळेच नित्य वर्तमानच असते तो महासर्प पुढे म्हणाला बाबा माधवा आम्हाला कालनाग ऋषीश्वर म्हणतात श्री दत्ताने हजारो वर्ष राज्याचे परिपालन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या रूपास गुप्त ठेवण्याचा विचार केला ते काही वर्षे नदीमध्ये अदृश्य राहिले त्यानंतर ते पाण्यावर आले आम्ही अनुचर परत आमच्या बरोबर येतील म्हणून तेथेच वाट पाहत होतो परंतु ते आमच्यापासून लप लपण्याचा प्रयत्न करीत होते ते आम्हाला माहीत होते ते परत जलसमाधीत जाऊन थोड्या कालांतराने वर आले यावेळेस मात्र त्यांच्या हातात मधुपात्र होते दुसऱ्या हातात सोळा वर्षाची सुंदर कन्या होती मधुपान करून सदैव गुंगीत असणाऱ्या आणि स्त्रीच्या दास्यात असलेल्या व्यक्तीस आपण आतापर्यंत भ्रमाणे आपले दैवत मानले होते या विचाराने आम्ही तेथून परतलो त्याच वेळेस ते दोघेही अदृश्य झाले ते अदृश्य झाल्यावरच आम्हाला ज्ञानोदय झाला त्यांच्या हातातील मधुपात्र हे योगानंद स्वरूप असलेले अमृत आणि ती सुंदरी त्रिशक्तीरूपिणी अनघालक्ष्मी देवी आहे याचे आम्हाला स्मरण झाले पुनरपी त्यांनी या भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली आमच्या तपश्चर्याचे फलस्वरूप श्री दत्तात्रेयांनी पिठिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला श्री दत्तात्रय प्रभू त्या दिवशी ज्या जागे जागेत स्नानासाठी पाण्यात उतरले होते तीच जागा म्हणजे हे हे आजचे परमपवित्र कुरवपूर आहे ते जलसमाधीमध्ये असताना आम्ही सुद्धा आमच्या सूक्ष्म स्पंदनाने या सूक्ष्म लोकात योग समाधीमध्ये होतो कौरवांच्या आणि पांडवांचा मूळ पुरुष असलेल्या कुरू महाराजाला ज्ञानोपदेश झालेले कुरोपूरच हे पवित्र स्थळ आहे बाबा माधवा या कुरोपूरचे महात्म्य वर्णन करण्याचे सामर्थ्य आदि शेषास सुद्धा नाही श्रीपाद श्रीवल्लभांच्या श्री चरणांना मी अत्यंत नम्र भावाने नमस्कार केला त्यावेळी प्रभू अत्यंत करुणापूर्ण अंतकरणाने म्हणाले वत्सा हे दिव्य भव्य दर्शन म्हणजेच फार मोठा अलभ्य योगच आहे तुला बोललेला एक महासर्प येणाऱ्या शब्दातीत ज्योती रामलिंगेश्वर स्वामी या रूपाने अवतरून ज्योतिरूपानेच अंतर्धान पावेल तुझ्याशी बोललेलाच दुसरा महासर्प सदाशिव ब्रह्मेंद्र या नावाने येणाऱ्या शताब्दीत भूमीवर अवतार घेऊन अनेक लीला दाखवेल श्री पिठिकापूर सुद्धा माझे अत्यंत प्रियस्थान आहे पिठिकापुरात मी जन्मलेल्या माझ्या मातेच्या गृहातच माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल माझा जन्म कर्म अत्यंत दिव्य आहे ते एक गोपनीय रहस्य आहे तू श्री पिठिकापुरातील माझ्या पादुका प्रतिष्ठा स्थळापासून पातळात जाऊन तेथील तपोनिष्ठ असलेल्या कालनागाची भेट घेऊन ये श्री मंद मंदहास्याने म्हणाले बाबा माधवा पिठिकापुरातील कालनागाविषयी चर्चा नंतर करू आपण सत्वर स्नानाची पूर्ती करून ध्यानास बसावे अशी श्रीपाद श्री वल्लभांची आज्ञा आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार अध्याय तीन समाप्त